नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 25 मे 2025. आजपासून पुढे 19 जूनपर्यंतचा हवामान अंदाज आहे. हा दीर्घावधी हवामान अंदाज आहे. या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये मान्सून कोणत्या तारखेला येणार आहे व तो कशा प्रकारे पडणार आहे हे आपल्या अंदाजामध्ये मुख्यत्वे फोकस आहे. आणि आजची जर परिस्थिती पाहिली तर आजचा सुद्धा अंदाज आपण लाईव्ह दिलेला आहे डेमोमध्ये, म्हणजेच मॅप वाईज दिलेला आहे. तर आजचा हवामान अंदाज आपण तुम्ही प्रथम जाणून घ्या. आज दिनांक 25 मे 2025, यवतमाळ, नांदेड येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे 20 ते 40 मिलीमीटरपर्यंत. गुलाबी कलर 10 ते 20 मिलीमीटरपर्यंत. वाशिम पूर्व, बुलढाणा पूर्व भाग, पूर्व दक्षिण या भागामध्ये 10 ते 20 मिलीमीटरपर्यंत गुलाबी कलर. असाच चक्र त्यामध्ये अहिल्यानगरचा पूर्व दक्षिण भाग, जळगावचा दक्षिण भाग त्यामध्ये 20 ते 40 मिलीमीटरपर्यंत थोडं ढगाळ, जास्त ढगाचे दिसून येईल. आणि सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये 20 ते 40 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता. धाराशिव, लातूर, कर्नाटक बॉर्डर, बीदर, तुळजापूर या भागामध्ये मात्र 20 ते 40 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता. नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार इथे सुद्धा 20 ते 40 मिलीमीटर. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 20 ते 40, काही भागामध्ये 40 ते 80 मिलीमीटर. कोल्हापूर या भागामध्ये देखील जास्त पावसाची शक्यता. आता इथून पुढे जर पाहिलं आपण तर 26-27 तारखेला देखील राज्यामध्ये पावसाची बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र आणि जास्त करून दक्षिण महाराष्ट्रामध्येच मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे हा 27-28 तारखेपर्यंत. पण 28 तारखेपासून पुढे मात्र पावसाचे प्रमाण जे आहे ते कमी होणार आहे. ते पावसाचे प्रमाण जे कमी होणार आहे ते म्हणजे नाशिक विभागामध्ये पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. तसेच अमरावतीचा उत्तर भाग आहे त्या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी होईल. मात्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये मात्र पाऊस सुरूच राहणार आहे, कारण आपल्या राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस येण्यासाठी अनुकूल वातावरण तयार झालेले आहे. आणि 2-3 जूनला किंवा त्याच्यापेक्षाही आधीच तळकोकणामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये मान्सून येण्याची शक्यता आहे. तर मान्सून पोषक वातावरण सध्या जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा मान्सूनला पोषक वातावरण आहे. आणि आता आपले जे वादळी वाऱ्याचा पाऊस पडत होता तो ते प्रमाण अत्यंत कमी झालेलं आहे. तर त्यामुळे हा मान्सून पोषक पाऊस आहे. फक्त आता वाऱ्याची दिशा एक होण्याची गरज आहे, म्हणजे एकाच पश्चिमेकडून पूर्वेकडे जर सतत वारे जर आली तर मान्सून आला असं समजायचं. आज सध्या जर पाहिलं तर वाऱ्याची दिशा ही अजून एक नाही आहे, त्याच्यामुळे अजून आपल्या राज्यामध्ये तुर्तास मान्सून 4-5 दिवस येण्याची शक्यता नाही, कारण सध्याचं लो प्रेशर आहे, साधारण लो प्रेशर आहे सध्या जर पाहिलं तर आज पण लो प्रेशर आहे. तर त्यामध्ये लो प्रेशरच्या वातावरणामुळे मान्सूनवर काही तसा परिणाम कुठलाही झालेला नाही किंवा मान्सून लांबलेला सुद्धा नाही. म्हणजेच मान्सून लांबणार अशा काही लांबण्याची शक्यता होती, अशा काही बातम्या होत्या, पण तसा मान्सून लांबलेला सुद्धा नाही, मान्सून याचा कुठलाही परिणाम झालेला नाही. आणि आता पुढे 6 जूनपासून पुढे तर 6 जून राज्यामध्ये 6 जूनपासून ते 15 जूनपर्यंत राज्यामध्ये दमदार मान्सूनची हजेरी असणार. तर मान्सूनचा पाऊस कसा असतो? मान्सूनचा पाऊस हा रिमझिम पद्धतीचा पाऊस व सुरदूर पाऊस असतो व त्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त, वारे अत्यंत कमी असते, वाऱ्यापासून त्या नुकसान काय होत नाही. मान्सूनच्या पावसामध्ये वारे नसते जास्त, विजेचे प्रमाण कमी असते आणि हा शांत स्वरूपाचा पाऊस पडला जाणारा तो मान्सूनचा पाऊस आपण दरवर्षी पाहतो. तशा प्रकारचा पाऊस 6 जूनला आपल्या राज्यामध्ये, राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पडणार आहे. तो म्हणजेच कोकणामध्ये तो लवकरच येणार आहे, 2 जूनपासूनच कोकणामध्ये येणार आहे. पण कोकणाच्या खाली जर पाहिलं आपण तर पूर्व दिशेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ ह्या भागामध्ये 6 जूनपासून मात्र मान्सूनचं आगमन होईल. आणि हा मान्सून 6 जूनपासून ते 15 जूनपर्यंत आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी शांत स्वरूपाचा बरसेल. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना या कालावधीमध्ये स्वतःच्या निर्णयावर पेरणीसुद्धा करता येईल, अशा पद्धतीचा पाऊस पडणार आहे. आणि 15 जूनच्या नंतर मात्र पाऊस कमी कमी होत तो मात्र 19 जूनपर्यंत पावसाची शक्यता आहे, पर्यंत पावसाची शक्यता आहे. पण 19 जूनपासून पुढे मात्र पाऊस उघडीप देणार आहे, उघडीप. मग ते उघडीप आपण त्याला खंड म्हणतो. काही काही भागामध्ये काही त्या खंड जो असतो तो 17-18 दिवसापेक्षा जर उघडीप जास्त असेल तर खंड असतो, पण हा उघडीप देणार आहे किंवा खंड देऊ शकतो की नाही आपण त्याच्या पुढे आपण अंदाज देणार आहोत. पण मान्सूनचंच आहे ते म्हणजे 19 तारखेपर्यंत, 18 तारखेपर्यंतच मान्सून पडणार आहे. मान्सूनचा पाऊस मात्र 18 तारखेच्या पुढे मात्र आपल्या राज्यामध्ये मोठी उघडीप देण्याची शक्यता आहे किंवा खंड पडण्याची शक्यता आहे 18 जूनपासून पुढे. मात्र 18 जूनपर्यंत दक्षिण महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये मात्र पावसापासून सुट्टी नाही आपल्याला शेतकऱ्यांना, हे मात्र आता निश्चित झालेलं आहे. फक्त पावसाचे प्रमाण जे कमी होणार आहे ते 28 पासून ते 4 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. ते म्हणजेच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक विभाग, त्याच्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव आणि अमरावतीचा काही भाग, त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता आहे फक्त 4 तारखेपर्यंत. आणि त्या पण म्हणजे 28पासून 28 मे ते 4 जूनच्या दरम्यान सुद्धा जोरदार स्वरूपाच्या काही ठिकाणी पाऊस पडणार, पण पडणारचं क्षेत्र जे आहे ते कमी असणार, पण तिथे जोरदार स्वरूपाचा तापमानामुळे पाऊस पडणार आहे हा. आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये मात्र सतत जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड या जिल्ह्याला मात्र, परभणी, नांदेड या जिल्ह्याला मात्र पावसापासून सुट्टी नाही 15 ते 19 जूनपर्यंत. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.